आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. परभणी इथं 5 एकर जागेत कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाचं दुसरं उपकेंद्र सुरू होणार आहे. तसंच नागपुरातील वारंगा इथं विद्यार्थ्यांच्या वसतिगृहाकरता 52 कोटींचा निधी मिळाला असून वारंगा परिसर विकसित करणं हेच आपलं ध्येय आहे. आगामी काळात विश्वविद्यालय हे उच्च शैक्षणिक दर्जा असलेलं बहुविद्याशाखीय विश्वविद्यालय म्हणून नावारूपाला येईल, असा विश्वास कुलगुरू हरेराम त्रिपाठी यांनी व्यक्त केला. कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाच्या 28व्या स्थापना दिनानिमित्त रामटेक इथं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. केंद्रीय गृहनिर्माण आणि शहरी कार्य मंत्रालयाच्या वतीनं आयोजित स्वच्छता पंधरवडा अंतर्गत नागपूर महानगरपालिकेद्वारे स्वच्छता ही सेवा 2024 हे अभियान 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता या संकल्पनेला अनुसरून राबवण्यात येत आहे. या अभियानाचा आरंभ काल मनपा आयुक्त आणि प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांच्या हस्ते करण्यात आला. अभियानातील भव्य रांगोळी स्पर्धेअंतर्गत स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता याचं महत्त्व विशद करणारी आकर्षक 26 बाय 20 फूट आकाराची भव्य रांगोळी मनपा मुख्यालयातील दालनात साकारण्यात आली. तसंच स्वच्छता दौड या लोगोचं अनावरण करण्यात आलं. अमरावती विभागीय आयुक्तालयात देखील काल विविध उपक्रमांनी स्वच्छता ही सेवा 2024चं अभियान सुरू करण्यात आलं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठात मौलाना अब्दुल करीम पारेख स्मृती व्याख्यानमाला येत्या शुक्रवारी 20 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजता आयोजित करण्यात आली आहे. महाराजबाग इथल्या विद्यापीठाच्या दीक्षांत सभागृहात आयोजित व्याख्यानमालेत "Role of Religion in Character Building" या विषयावर दैनिक हितवादचे संपादक विजय फणशीकर व्याख्यान देणार आहे. पंडित गोपाळराव वाडेगावकर शिष्य परिवार, खासदार सांस्कृतिक महोत्सव समिती, सप्तक आणि the blind relief असोसिएशनद्वारे पंडित गोपाळराव वाडेगावकर स्मृती द्विदिवसीय संगीत समारोह 20 आणि 21 सप्टेंबर रोजी आयोजित करण्यात आलाय. दक्षिण अंबाझरी रोड इथल्या the blind relief असोसिएशनच्या प्लॅटिनम जुबली हॉलमध्ये शुक्रवारी संध्याकाळी 6 वाजता पंडित गोपाळराव वाडेगावकर यांचे शिष्य सूर ताल संसद सादर करणार आहे. श्रीमती कमलाबाई देशपांडे मेमोरियल ट्रस्ट नागपूर यांच्या सौजन्यानं आणि ऋतुराज नागपूर प्रस्तुत अनुवंशिकता आणि मी हा कार्यक्रम उद्या सायंटिफिक सभागृह इथं संध्याकाळी 6:30 वाजता होणार आहे. या निशुल्क कार्यक्रमात हृदयविकार, मधुमेह, कोलेस्ट्रॉल आणि उच्च रक्तदाब अशा आईवडिलांकडून मिळणाऱ्या अनुवंशिक आजारांपासून मुलांचं संरक्षण कसं करावं याबद्दल एक संगीतमय चर्चा होणार आहे. डॉक्टर प्रभाकर देशपांडे हे अनुवंशिक आजारांसंदर्भात उपस्थितांना मार्गदर्शन करतील. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.